नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी बरोबर 2 वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेला आहे. माननीय श्री नामदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा केसरी कुस्तीचं मैदान 8 जूनला घेतलेलं आहे. या मैदानचे आयोजक आहेत पैलवान अजय अरुण सोनवणे, पैलवान विजय अरुण सोनवणे या भावाभावाच्या जोडीनं आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवारानं फार चांगलं मैदानचं आयोजन केलेलं. 2024लाही फार चांगलं मैदान घेतलं होतं, अत्यंत सुंदर मैदान पार पाडलं. तसंच 2025ला या भावाभावाच्या जोडीनं आणि त्यांच्या मित्रपरिवारानं फार मोठं मैदानचं आयोजन केलेलं आहे. आणि एक नंबरसाठी कुस्ती घेतलेले महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध पैलवान अमित कुमार पंजाब केसरी. त्यानंतर कुस्ती आहे पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी इंडियन आर्मीचा पैलवान कोल्हापूर जिल्ह्यातला विरुद्ध मुंबई महापौर केसरी भारत मदने वागसगावचा सुपुत्र, बारामती तालुका, बारामती कुस्ती केंद्र. अत्यंत तुल्यबळ लढत पाहायला मिळणार. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान रोहन जाधव बारामती कुस्ती केंद्र विरुद्ध दत्ता बोडरे महाराष्ट्र चॅम्पियन. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान अंगद बुलबुले महाराष्ट्र चॅम्पियन गुणवडी गावचा सुपुत्र आहे, बारामती तालुक्यातला, आज पुण्याला सरावाला आहे शिवरामदादा तालीम विरुद्ध अभिजित शेंडे केतकी निमगावची शान असलेला पैलवान गंगावे तालमीला सरावाला, लढाऊ पैलवान आहे तो सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान सागर वाघमोडे चालू सालचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अत्यंत लढाऊ पैलवान आहे, भवानीनगर तालमीमध्ये सरावाला आहे विरुद्ध पैलवान ओम जाधव भिगवणचा पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान अथर्व जगताप इंदापूरचा पैलवान आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे विरुद्ध संग्राम शेंडे महाराष्ट्र चॅम्पियन आहे. अत्यंत तुल्यबळ लढती या मैदानामध्ये घेतलेल्या आहेत. खाली कुस्त्या फार चांगल्या घेतलेल्या आहेत, कुस्त्या बऱ्याचशा जोडलेल्या आहेत, सगळ्याच कुस्त्या जोडलेल्या आहेत, त्यामुळे कुणाचीही कुस्ती फिरवून लावली जाणार नाही असा निर्णय आयोजन कमिटीनं घेतलेला. सत्कार मूर्ती उत्सव मूर्ती पैलवान मनीष रायते संसरचा पैलवान, अत्यंत लढाऊ पैलवान, पायाला दुखापत झाल्यामुळं तो या मैदानाला खेळू शकणार नाही, त्यामुळं मनीष रायते पैलवानचा सन्मान ठेवलेला आहे आयोजन कमिटीनं. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, आपण पाहू शकता. तारीख लक्षात ठेवा, 8 जून 2025 दुपारी बरोबर 2 वाजता मैदान चालू होणार आहे, भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे. अजित दादा केसरी.
आपण सर्वजण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहे, अजून पाहणार आहात. जून महिना चालू झालेला आहे, लवकरच परत तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहण्याची संधी येणार आहे. त्यामुळं कुणाची कुस्ती पाहायची असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि माझी एक विनंती, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जुने व्हिडिओ, जुन्या कुस्त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, हीच विनंती आहे. आणि पैलवान अजय भाऊ सोनवणे, पैलवान विजय भाऊ सोनवणे आणि त्यांचा मित्रपरिवार सगळ्यांना निमंत्रण देत आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या 8 जूनला रविवारी दुपारी 2 वाजता. माझी सर्वच पैलवानांना विनंती, आपण लवकरात लवकर मैदानाला हजर राहा. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं मैदान लवकर चालू करून मैदान लवकरच संपवण्यात येईल असा निर्णय आयोजन कमिटीने घेतलेला आहे. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.